नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या दिवसाची सुरुवात आपण ह्या सप्तरंगापासून करू ता. तर छान असा मसाला डबा स्वच्छ धुला. आता पावसाळ्यामुळे एवढं तेलकट झाला होता हे सगळं टोपण वगैरे, तर आता छान निघाले. आणि हे किती सुंदर स्माइली आहे आमच्या मसाले डब्यावर. तर मला हे लई जास्त आवडते. मी डब्बा काढते वेळेस एकदम असं फ्रेश वाटते थोडंसं. तर छान अशी आपली इथं मेथीची भाजी झाली. तर मानसीला मला आज डब्यात द्यायच्या मेथीची भाजी आणि चपाती. मानसी हो काय हो काय हो काय इथं कोणतरी लपून बसलंय हो काय. हे आमचा असा धिंगाणा सुरू असतोय सकाळी सकाळी स्कूलला जाण्याच्या अगोदर.
बाबाला खेळतो मी.
बबल गन दाखव ना, दाखव ना फ्रेंडला तुझ्या. अरे वा, इकडे बघू बघू. वा किती क्यूट क्यूट दिसायली. दाखव आता वरती दाखव कर ना.
मी आता
आधी आधी बबल गन अशी दाखव.
हे बघ, हे बाबा असं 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 करत असते आणि डब्बी पण दाखवते.
हा डब्बी पण दाखवती. चल माझी भाजी कर पाहिजे इकडं बाळा.
हे बघा डब्बी.
ह्याच्यात आता निरमा भरलाय, पहिल्याचं पाणी आमचं संपून गेलंय पूर्ण.
हे आता
हा बाळा, डब्यात चपाती खायची का भाकर खायची आज?
हा हा बघा चालते.
भाकर देऊ का स्कूलला? भाकर लय आमची आवडीची आहे, भाकरच देते चल. तर चला असं छान मेथीची भाजी आता मुगाच्या डाळीत करायची आहे. आणि मी इथं हिरवी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे, थोडं मीठ घालून छान असं वाटलेलं आहे हे मिश्रण. तर हे यामध्ये ॲड करून घेऊ आपण. तर मला मुगाच्या डाळीमध्ये हिरव्या मिरच्यात अशी भाजी करायची आहे. खूप मस्त लागते अशी खायला भाजी ही. आता मेथीची भाजी खरं तर थंडीमध्ये जास्त येते, पण तरी पण मला भेटली. काय झालं
कोण आहे?
<laughs> मानसी, शांत बस.
दारच काढून येणार झाल्या.
नको बाळा, तसं करू नये. माय मायो पोरगी जोरात पडली आलं तिथं खेळत खेळत. तर सकाळी सकाळी एवढी धिंगाणा मस्ती तर सुरूच असते. तर मुगाची डाळ मी अगोदर थोडीशी भिजू घातली होती स्वच्छ धुवून अशी, आणि त्यातलं थोडंसं पाणी काढलं आणि ते पाणी पाणी काढून डाळ तेवढी मेथीमध्ये मिक्स केली. तर छान अशी आता शिजू द्यायची ही भाजी, अप्रतिम लागते खायला. आणि मेथीची भाजी तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या शरीराला किती चांगली असते. आणि सकाळी सकाळी ह्या इंग्लिश स्कूलच्या गाड्या जातात, त्याच्यामुळे भरपूरच आवाज येतोय. तर इथं असे रोड पुढं आणि अलीकडंच आमचे रूम असल्यामुळं तर बोल कधी कधी इग्नोर करत जा हे काय करता म्हणून. आणि त्याच्यातून आणखीन थोडासा मानसीचा पण असतंय. तर छान असं दूध तापून घेतलंय. आता चला मस्त अशा भाकरी करून. यांनी पीठ दळून आणलंय, कालच आणायचं होतं दळून, पण काल पाऊस सुरू झाला अचानक.
का तर आता लय पाऊस झाला.
लय पाऊस झाला. आणि तू भिजलीस का नाही का बाळा पावसामध्ये?
हा हा, थोडस भिजले.
थोडीशी भिजले.
हम्म, लय भिजले.
तर चला मग आता आपण भाकरी करून घेऊ आणि ना
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
<laughs> डम्मा माझी डम्मा. माझ्यासोबत झाला मोठा असा पचका. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, हे नवीनच काय सुरू झालंय. तर ह्यांनी आताच पीठ दळून आणलं आणि मी डब्यात भरून पण ठेवलं आणि भरून ठेवल्याच्या नंतर पीठ मोठं मोठं दिले. आता आता काय करणार, फिरून भाकर छान होते असं मस्त ताटामध्ये, पण ती भाकरच होईना गेली. माझी एक भाकर तुटून गेली.
Friends, friends,
मग तुटून गेली की मी म्हणलं चला आता आता कोळपाट आणि <laughs> कपडा घ्यायचा आणि आता भाकरी थापत राहायचं.
मामा,
तर कशी झाल्या नक्की सांगा. आता मी थापून भाकर केली आहे ही.
मम्मी, हे बघ काय बनवलं मी.
ओ काय बनवलंय?
हे बघा, पेंडा बनवला, पोरा बनवला पेंडा.
वडा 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 बनवलाय.
मी पेंडा बनवले.
तर छान अशी आता भाकर फुगले.
भूक जास्त भूक. शिंगाला लागलं बघ, शिपीत
हा
समोर बघ, जेसीबी आली.
जातो टाकून ताटून दवडून ना तुला शिंब्याला नोट
जेसीबी आल्या का दाखव.
मायो
नोट शिपी बनायला इथं इथं लागल्या.
जेसीबी दाखव की.
एकदा जेसीबी दाखव मला.
मयो दाखव की.
तर छान असं गाडीमध्ये गंगाताई लेकरं वगैरे आम्ही गेलो. एका ठिकाणी छान असा मान्सून सेल लागलाय. तर हे तुम्ही <laughs> गोडाऊन बघू शकता. बायाने अक्षरशः अख्खे बॉक्स काढून सगळा त्या कपड्याचा धिंगाणा तिथं त्या सेलमध्ये. आणि सेल म्हणजे काय एवढे खराब कपडे नाही, सगळे चांगले नवीन कपडे होते. हे इकडचे तिकडं, तिकडचे तिकडं, तिकडचे तिकडं. मला तर सेम मुंबईमध्ये गेल्यासारखंच वाटलं, कारण ते मुंबईमध्ये वगैरे कपडे भेटते तसं. एकदम महागा मोलाच्या वस्तूचं एवढं नुकसान केल्यासारखं केलं त्यांनी. आणि म्हणजे ह्या दुकानवाल्यांना पण सगळं विकायचं होतं. एकदाच धडधड धडधड लोक घुसल्यामुळं तिथं बघायचं कामच नाही. आणि छान आम्ही पण थोडंसं बघितलं, फिरलं इकडं तिकडं. आणि एकदम एका ठिकाणी काहीच भेटणं गेलं. इकडे एकाचा टॉप तर तिकडे एकाची पॅन्ट होती, आणि ओढणी तर कुठं होती की ते त्या तेवढ्या पसाऱ्यामध्ये एकाचा मेळ एकाला नाही असं होतं काम. आमची मानसी तर प्रत्येक कपडे आणू लागली हुडकून तिथून, मम्मी मला हे घ्यायचंय, मम्मी मला ते घ्यायचंय सुरू होतं. आणि वीराची आणि मानसीची मस्त उगाच जोडीच लागली होती. आणि छान इथं साक्षीपाशी आम्ही साड्या थोड्या जमा करून दिल्या. पण बघितल्यानंतर म्हणजे ज्या आवडतात त्या घेतल्या, नाही आवडत त्या ठेवून दिल्या बाजूला. पण गर्दी आणि लोकांनी नुकसान.
त्याचं बघायचं कामच नव्हतं. आणि एवढी संख्या बाहेर असं पाऊस सुरू होता आणि संध्याकाळचे सात वाजले तर एवढी संख्या. आणि ही मानसीची बघा किती गडबड सुरू आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग हे व्हिडिओ मी असा शूट करून ठेवला होता. तर मिक्स डाळींचे आप्पे एवढे भारी आप्पे झाले होते टेस्टी खायला, खूपच छान. तर छान असे राशनचे दोन वाटी तांदूळ घेतले आणि दोन वाटी तांदळामध्ये सगळ्या डाळी मला मिक्स करायच्यात. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच असे आप्पे ट्राय करा, कारण त्याची टेस्टच एवढी भारी लागली. तर छान अशी मी दोन वाट्या तांदूळ घेतले. एक मोजमाप करण्यासाठी एक वाटीच ठेवली आणि थोडेसे किडे वगैरे होते त्या तांदळात झालेले, म्हणून छान असे फटकिले आणि चाळणीनं चाळले, बारीक बारीक बाजूला काढले, खडे वगैरे त्यामध्ये असलेले निघून जातात म्हणून. तर छान असे तांदळाचं पूर्ण सेट झाल्याच्या नंतर एक वाटी म्हणजे एक वाटीला थोडीशी कमी अशी हरभऱ्याची डाळ घ्यायची. आणि हरभऱ्याची डाळ घेतल्याच्या नंतर मुगाची डाळ तेवढीच घ्यायची आणि मसुरीची डाळ थोडीशी आणि त्यामध्ये उडदाची डाळ. एवढ्याची टेस्टच अलग म्हणल्यासारखं मस्त अशी लागते. तर छान असं सगळं मी एकत्र मिक्स करून घेतले. तर तुम्ही बघा आता. तर मसुरीची डाळ पण छान अशी स्वच्छ करून घेतली. एक एक डाळी स्वच्छ केल्या आणि त्याच्यानंतरच मी त्यामध्ये ॲड केल्या. आणि त्याच्यानंतर आता आपण टाकू मध्ये थोडीशी मुगाची डाळ, थोडीशी उडदाची डाळ. तर एवढ्या मिक्स डाळीची आप्प्याची टेस्ट खूपच छान लागते. आणि एवढा मस्त पीठ तर फुगलं होतं की त्या पिठाकडं बघावं एवढं छान असं छान बबल्स वगैरे आले होते त्याच्यामध्ये. तर छान असं मग मी पातेल्यातलं काढून डब्यात ठेवलं, कारण डब्यात लवकर सेट होतंय म्हणून. आणि जेवढं गरमीला पीठ ठेवताल तेवढं जास्त पीठ फुगतंय. तर न खाचा सोडा टाकताच हे का इतकं छान असं पीठ फुगलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी रात्री म्हणजे सॉरी अगोदर पूर्ण डाळी वगैरे मी एक चार तास भिजू घातल्या, चार पाच तास. त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये रात्री वाटल्या त्या सगळ्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे आप्पे करायला घेतले. तर तर छान असं पीठ आता फुगलेलं आहे आपलं. तर आपण काय करू आता एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे मला, कारण एवढे आप्पे सरणार नाहीत एकदाच. आणि मग एवढं खराब करण्यापेक्षा मग थोडंसं थोडं लागेल तसं बाजूबाजूला घेऊन करत राहायचं. तर छान असं पातेलं धुवून घेतलं, त्यामध्ये मी पीठ टाकलं आणि पीठ टाकल्याच्या नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा त्यामध्ये. तर मी अगोदरच कांदा चिरून ठेवला होता कट करून. तर छान असा, आणि जेवढा कांदा टाकताल तेवढं मस्त लागतंय ते. कोणी कोणी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते, कोणी टोमॅटो टाकते, प्रत्येकाच्या रेसिपी अलग अलग आहेत आणि प्रत्येकाची टेस्ट पण वेगवेगळी लागते. तर मी छान असं हे टाकलं, मग नंतर थोडंसं जिरे वाटून टाकले आणि त्याच्यानंतर मीठ ॲड केलं मध्ये. आणि मीठ ॲड केल्याच्या नंतर थोडीशी आपण टाकू त्यामध्ये लाल चटणी आणि त्याच्यानंतर आपण मी थोडंसं धने पावडर एक टाकलं मध्ये. माझ्याकडं कोथिंबीर नव्हती, हे मी नंतर घेऊन आले बाहेरून, त्याच्यामुळं. आणि मी दोन चमचे लाल चटणी टाकल्यामध्ये. तर खूपच मस्त असं पीठ हे केलं मी, एकजीव करून घेतलं सगळं.
आणि थोडंसं तसंच ठेवलं त्याच्यामध्ये, म्हणजे थोडंसं मुरू दिलं त्या पिठामध्ये जेवढा मसाला टाकला आहे ते. आणि इकडं मग छान असं आपे पात्र धुवून घेतलं, कारण त्याचा तेवढा आपल्याकडं वापर होतच नाही, म्हणून थोडीशी धूळ पडलेली होती. स्वच्छ असं धुलं आणि त्यामधलं पाणी वगैरे कोरडं झाल्याच्या नंतर ते आपे पात्र छान असं हडकलं आणि हडकल्यावर मध्ये आपण टाकू थोडं थोडं तेल. आता तर कुणी कुणी म्हणजे तेल लावायचं ते काहीतरी भेटायला रबराचं, मला त्याचं काही नाव माहिती नाही, पण ते काही माझ्याकडे नव्हतं सध्या, म्हणून मग मी चमच्यानंच त्यामध्ये टाकून दिलं तेल. तर आणि एकदम मधले तीन आहेत ते लय लवकर आप्पे करपतात. एकदम गॅसची फ्लेम आपली तिथंच असते, कमी बी केली आणि जास्तही केली तर गॅसची जास्त तिथंच उभा असते. तर त्याच्यामुळं छान असे अगोदर मी साईडचे आप्पे सेट केले आणि त्याच्यानंतर मग मी इकडचे केले. आणि आप्पे कधीही कमी गॅसवरच करायचे, कारण ते करपत पण नाहीत आणि छान असे कुरकुर भाजते, तर कुरकुरीतपणा येते. तर मस्त असे इकडं आप्पे व्हायलेत तोपर्यंत माझं जिरे कूट संपलं होतं. तर चला म्हणलं मला ती चटणी करायची होती मिक्सरच्या भांड्यात, त्याच्या अगोदर आपण जिरे वाटून घेऊता आणि नंतरच इकडं बघू म्हणलं, कारण जिरे कूट मस्त लागते आणि ते अवेलेबल कधी पण मी घरी ठेवतच असते. तर छान असं कमी गॅसवर त्याला थोडं थोडं असं भाजून घेतलं आणि सगळे आप्पे आता दुसऱ्या बाजूला टाकायले. तर थोडंसं चाकूच्या सहाय्यानं साईडच्या कटा तेवढ्या उचलून घ्यावं लागायला घ्यावं लागतात, कारण ते थोडंसं चिटकल्यासारखं होतं नाहीतर मग. आणि एकदम सोपं जाते, तेवढं काही हार्डली नाही ते. तर कुणी कुणी चमच्यानं पण करते, पण मला म्हणजे चाकूनं मस्त वाटलं ते. आणि दोन्ही पण साईड छान भाजल्याच्या नंतर आप्पे पण टेस्टी लागतात खायला आणि म्हणजे कच्चं तेवढं राहत नाही ते दोन्ही साईडनं भाजल्याच्या नंतर. कुणी कुणी एक साईडनंच भाजते तर कुणी कुणी म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं म्हणायला तसंच असते. तर परत कमी गॅसवर आणखीन त्याला ठेवलं आणि तोपर्यंत मग मी हे जे जिरे वाटले होते ते एका डब्यामध्ये भरून घेते. आणि कुठल्याही भाजीला धपाट्याला वगैरे खूप मस्त, तर सगळ्यात मस्त मला ही आयडिया वाटली. आपे पात्राच्या प्लेटामध्ये आम्ही दोघं पण <laughs> दिसायला तिथे छान असे, ते लक्षच केलं नाही. तर बरं आहे मस्त इकडून आप्याचा व्हिडिओ सुरू आहे, तर आपे पात्र आमचा व्हिडिओ शूट करायला वरून म्हणल्यासारखं चेहऱ्यांचा. तर मस्त असं डब्यामध्ये मी सेट करून ठेवून दिलं. आणि इकडं आता छान असे माझे आप्पे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता मस्त असे आपण काढून घेऊ प्लेटामध्ये. आणि इकडं प्लेटामध्ये आपे पात्रातले आप्पे काढले, तोपर्यंत मग मला करायची आहे शेंगदाण्याची चटणी. तर कोण म्हणजे कोणी फोडणी देऊन करते तर कोणी अशी कच्चीच करते. तर, तर मी शेंगदाणे छान असे भाजून घेतले खरपूस रंगाचे आणि ते थंड व्हायला साईडला ठेवले. तर तोपर्यंत मग मी आप्पे काढून घेते प्लेटामध्ये. तर कसे झालेत नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर आवडले तर म्हणजे रेसिपी जर आवडली तर तुम्ही नक्कीच करून बघा. तर ही बघा छोटासा हात कुणाचा आहे मध्ये, तर गरम गरम आप्पे लागायले तर चमच्यानं उचलून बघायल्यावरती. आणि तिकडं मग थोड्याशा मिरच्या फ्राय करून घ्यायच्या चटणीसाठी, आपल्याला कच्ची मिरची नाही टाकायची मध्ये. तर इकडं मिरच्या फ्राय व्हायला तोपर्यंत दुसरं पण भांडं लावून घेतलं मी आप्यांचं, म्हणजे सगळे तयारीनंच राहिलं म्हणजे खायला लगेच बसता येते, छान लागतात गरम गरम. आणि आम्ही ज्या दिवशी इडली आप्पे डोसे आहेत त्या दिवशी आम्ही स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक दुसरा करण्यापेक्षा ह्याचंच जेवण करता, कारण आवडते जास्त असे दुसरं खाण्यापेक्षा. मग कधीतरी रविवारी चालतंय असं. तर शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे दही टाकून घेतलं आणि दही टाकल्याच्या नंतर ह्या जे मिरच्या मी थोड्याशा भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या, त्याच्यामध्ये दोन चार पाकळ्या लसूण आणि कोथिंबीर, थोडंसं दही. आता हे सगळं छान असं मिश्रण एकजीव वाटून घ्यायचं आणि आपली चटणी आता तयार व्हायला आहे. तर खूप मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आणि एकदम अशी घट्टसर झाली आहे थोडी. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. खूपच मस्त, तुम्ही पण अशी चटणी करून बघा, कारण ह्या चटणीची टेस्टच लय भारी लागते. आणि छान असे आता आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि आप्पे कसे झालेत हे पण मला नक्कीच सांगा तुम्ही.